नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही तर वाचलं असेल सुकन्या समृद्धी योजना म्हणजे काय. मग चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. सुकन्या समृद्धी योजना ही अशी योजना आहे की बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेमधून मुलींसाठी सुरू केली होती. चला तर मग जाणून घेऊया योजनेच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. नंबर एक, या योजनेसाठी तुम्हाला मुलगी असणे आवश्यक आहे. नंबर दोन, मुलीचा जन्म झाल्यापासून ते दहा वर्ष वय पूर्ण होईपर्यंत तुम्ही या योजनेमध्ये खाते उघडू शकता. नंबर तीन, एका परिवारामध्ये दोन मुलींसाठी या योजनेमध्ये तुम्ही खाते खोलू शकता. जसं की एका परिवारामध्ये एक मुलगी असेल तिचे खाते खोलू शकता, नंतर दुसऱ्या मुलीचे पण खाते खोलू शकता, पण तिसरी मुलगी झाल्याच्या नंतर तिचे खाते तुम्ही खोलू शकत नाही. नंबर चार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींसाठी या योजनेमध्ये सगळ्यात जास्त व्याजदर भेटतो. बाकी योजनेमध्ये मुलींसाठी एवढा व्याजदर कुठेही भेटत नाही, कारण ही स्कीम फक्त मुलींसाठी बनवली गेली आहे. नंबर पाच, जर तुम्हाला पहिली किंवा दुसरी जुडवा मुली झाल्या असेल तर तुम्ही तीन खाते खोलू शकता, पण दोन मुली एकाच वेळी जन्मलेल्या पाहिजेत. नंबर सहा, पोस्ट ऑफिस किंवा एस बी आय बँकमध्ये पण तुम्ही खातं खोलू शकता. नंबर सात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलीचे एकवीस वय वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर एक मोठी रक्कम तुम्हाला एक साथ भेटते. नंबर आठ, म्युच्युअल फंडपेक्षा आणि बाकीच्या कोणत्याही योजनेपेक्षा सगळ्यात भरोशाची स्कीम आहे, कारण सरकार या योजनेची गॅरंटी घेते. नंबर नऊ, सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुम्ही एका वर्षात दीड लाख रुपये जर खात्यामध्ये जमा केले तर याच्यावरती तुम्हाला कोणत्याही प्रकारचा इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. यामध्ये सरकारने इन्कम टॅक्समध्ये सूट दिली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या सुकन्या समृद्धी योजनेच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. तसेच या योजनेच्या काही कमिया पण आहेत, तर त्या कोणत्या, चला तर पाहूया. नंबर एक, पहिली कमी अशी आहे की तुम्ही एकवीस वर्षानंतर भेटलेली राशी ही मुलीच्या लग्नासाठी किंवा शिक्षणासाठी वापरू शकता. दुसऱ्या कोणत्याही कामासाठी तुम्ही हे पैसे वापरू शकत नाही. नंबर दोन, खाते उघडल्यानंतर तुम्ही एकवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतरच पैसे काढू शकता. ही सगळ्यात मोठी कमी आहे, कारण एकवीस वर्षे खूप मोठा कालावधी आहे. नंबर तीन, खाते उघडल्यानंतर तुम्ही फक्त पंधरा वर्षेच पैसे जमा करू शकता. नंबर चार, मुलगी अठरा वर्षे झाल्यानंतर तुम्ही तिच्या लग्नासाठी किंवा शिक्षणासाठी फक्त पन्नास टक्केच रक्कम पैसे काढू शकता, त्याच्यापेक्षा जास्त पैसे काढू शकत नाही.
नंबर पाच, एखाद्या वर्षी जर तुम्ही पैसे भरू शकला नाही तर तुम्हाला काही रुपये दंड भरावा लागतो. नंबर सहा, एकवीस वर्षाचा जास्त कालावधी असल्यामुळे पाहिजे तसा व्याजदर या योजनेमध्ये भेटत नाही, कारण खूप महागाई पण एकवीस वर्षांनी वाढते. तर ही होती सुकन्या समृद्धी योजनेच्या काही कमिया. तर आता पाहूया ही योजना घेण्यासाठी लागणारे कागदपत्र. नंबर एक, सुकन्या समृद्धी योजनेचा एक फॉर्म. नंबर दोन, मुलीचा जन्म प्रमाणपत्राची एक झेरॉक्स. नंबर तीन, आईवडिलांचे आधार कार्डची झेरॉक्स आणि पॅन कार्डची झेरॉक्स. नंबर चार, पासपोर्ट साईज फोटो. नंबर पाच, बँक अकाउंट पासबुकची एक झेरॉक्स. तर ही होती महत्त्वाची कागदपत्र. कमीत कमी एवढी कागदपत्र अकाउंट खोलताना सोबत घेऊन जावी. आणि हो, तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन अधिक माहिती घेऊ शकता. मी तर एवढंच सांगेन, तुम्हाला जर मुलगी असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. पैशाची कमी असली तरी पण एका वर्षाला शिल्लक पडेल तेवढी रक्कम का होईना पण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. तर ही होती सुकन्या समृद्धी योजनाविषयी काही महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा. धन्यवाद.